नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे निमसोड येथे भव्य दिव्य bailgada sharyat पार पडत आहे व या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तर मंडळी, आज या मैदानात काल झालेली सर्वात मोठी आणि चांगली खरेदी झरेकरांचा पाखऱ्या नितीन आबा शेवाळे यांनी केलेली खरेदी 51,51,151 रुपये. हा पाखऱ्या आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्यावर गट क्रमांक 5मध्ये पळाला व गट पास झाला. तर मंडळी, आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि झरेकरांचा पाखऱ्या ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व मंडळी, चला निकाल ऐकूया व त्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळतोय. उजवीला पळतोय बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि डावीला पळतोय शेवाळ्याबांचा पाखऱ्या. कालची नवीन खरेदी 51,51,151 रुपयाची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूथ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेला विठ्ठल नानाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे यांची कालची नवीन खरेदी पाखऱ्या. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी. वळवा.